देशी गाईचं तूप बिलकुल खाऊ नका, कारण त्याने तुम्हाला Heart Attack येईल आणि तुमचं कोलेस्ट्रॉल सुद्धा वाढेल. त्यांचं आपण हे ऐकलं आणि भारतीयांनी आपल्याच आयुष्यातून सोनं हरवून बसले. चकचकीत फास्ट फूड आणि रिफाईंड खाण्याच्या नादात आपण आजारी पडलो आणि तेव्हाच पाश्चिमात्य देशांनी Clarified Butter म्हणून तूप त्यांच्या जेवणात आणलं. सगळं जग तुपाचे गोडवे गायला लागले असताना आपल्याकडे असणाऱ्या खिलार, गीर, डांगी, कोकण गिड्डा, सहिवाल अशा चाळीस ते पन्नास गायी असताना आपण मात्र प्लास्टिकच्या पिशवीतलं दूध प्यायला लागलो. असं फॅट ज्याने आपल्या शरीरातील फॅट बर्न होतं, असं फॅट ज्याने अनेक सेलिब्रिटी दिवसाची सुरुवात करतात,
Ghee. Uh, I have a spoon of ghee. Ghee coffee in the morning.
असं फॅट ज्याला आयुर्वेद अमृत असं म्हणतो, अशा फॅटला आपण विसरलो. काय रे देवा. आता अनेक भारतीय ए टू बिलोना पद्धतीचं तूप खात आहेत, ऑर्डर करत आहेत. असं शुद्ध, कणीदार, सुगंधी, जगात भारी तूप आपल्याकडे उपलब्ध आहे. आपल्या तुपावर अख्खा महाराष्ट्र जोरात खुश आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर कमेंटमध्ये घी असेल या. आपल्या लहानपणाची आठवण आपली वाट बघते. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.